सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे कांदा बाजारभाव जाहीर झालेले असून कोणत्या बाजार समितीत कांदा या पिकाला सर्वात जास्त भाव भेटलेला आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे अकोला. आवक तीनशे सत्तर क्विंटलची. कमीत कमी दर आठशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार सातशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार पाचशे रुपये. पुढची बाजार समिती आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट. आवक नऊ हजार आठशे अडुसष्ट क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार नऊशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार चारशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे सातारा. आवक दोनशे तेवीस क्विंटलची. कमीत कमी दर आठशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार आठशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार तीनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे कराड. आवक दोनशे एकोणपन्नास क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये, तर सर्वसाधारण दरसुद्धा दोन हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे सांगली फळे भाजीपाला मार्केट. आवक तीन हजार एकशे त्र्याहत्तर क्विंटलची. कमीत कमी दर आठशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार आठशे रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे. आवक सात हजार एकशे बारा क्विंटलची. कमीत कमी दर नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार नऊशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार चारशे रुपये. पुढची बाजार समिती आहे कामठी. आवक अठरा क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार पाचशे रुपये, तर सर्वसाधारण दर दोन हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे गंगापूर. आवक आठशे पंच्याण्णव क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार तीनशे पाच रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार सातशे साठ रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार पाचशे चाळीस रुपये.